लवकर असे लक्षात येईल. अं, हा भक्तिप्रधान सिनेमा नाहीये, अं, पूर्णपणे कमर्शियल सिनेमा डिझाईन झालेला आहे. ट्रेलर आणि टीजरतून ते लक्षात येईलच तुमच्या. आणि अधिक जाणून घेण्यासाठी मी डायरेक्ट म्हणेन की एकोणीस तारखेला तुम्हाला थिएटरमध्ये बघायला मिळेल, कधी येऊन बघा.
यामध्ये ॲक्शन खूप दाखवलेली आहे सर.
भरपूर ॲक्शन यामध्ये.
काय सांगणार त्याबद्दल?
मला असं वाटतं तरुणांना आवडेल हा सिनेमा. आधी गावाकडच्या, शहराच्या किंवा निम शहराच्या सगळ्या तरुणांना हा सिनेमा आवडेल. आपल्याकडे नॉर्मली असं म्हण म्हण असं बघितलं जातं की फार ॲक्शन पट दिसत नाही मराठीत, तर आलाय ॲक्शन पट, तर मग आता बघायला हरकत नाही.
मॅडम, तुम्ही काय सांगणार आहे?
रोमॅन्टिक भूमिका करून ॲक्शन भूमिका करून.
नाही, मला फार मजा आली, अं, कारण रोमॅन्स आपण सतत बघत असतो किंवा नायिका आम्ही जास्त रोमॅन्सच करत असतो फिल्ममध्ये. ॲक्शन करायला मिळाली हे माझं भाग्य आहे या फिल्ममध्ये. आणि अं, ह्या रिलेटेड ॲक्च्युली एक गंमत आहे फिल्ममध्ये, पण मी आत्ता ओपन नाही करू शकत. त्यामुळे त्यासाठी तुम्ही प्लीज आमचा चित्रपट पहा. खूप छान चित्रपट झाला आहे. सगळ्या वयोगटातल्या सगळ्या माणसांनी बघण्यासारखा झाला आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन जाऊन हा पिक्चर बघू शकता आणि खूप टोटल एंटरटेनमेंट आहे दोन तास. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी डंका बघा एकोणीसशे.
सर, तुम्ही काय सांगणार?
अं, डंका हरी नामाचा हा टोटली कमर्शियल फिल्म आहे, कुठेही धार्मिक नाहीये, त्याला फक्त विठ्ठलाचा बॅकड्रॉप आहे, त्यामुळे देवाचंच आहे किंवा असंच आहे असं काही नाहीये. आणि अं, इतके दिवस आपण सतत म्हणत असतो की मराठीत कमर्शियल फिल्म्स येत नाही किंवा ॲक्शन पट येत नाही, तर जसं आता बाकी सगळे म्हणाले, आता आलाय तर तो जाऊन नक्की पहा आणि आम्हाला सगळ्यांना गॅरंटी की तो तुम्हाला आवडेल. त्यामुळे एकोणीस जुलैला डंका हरी नामाचा नक्की बघा.
Thank you. Okay.
Thank you.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.